कहाणी आहे आरुषी निशंक हिच्या फसवणुकीची. एक अशी मुलगी जिचं वडील आहेत माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री. पण जेव्हा ठगींनी जाळ टाकलं तेव्हा ओळख, सत्ता, नाव कशाचाही उपयोग झाला नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कहाणी जिच्यात आहे चकाकणाऱ्या दुनियेचं स्वप्न, विश्वासाचं नातं आणि त्या विश्वासावर झालेला भयंकर घाव. चला सुरुवात करूया एक थरारक सत्यकथेची. The case of actress Arushi. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. आरुषी निशंक शिक्षणात हुशार, दिसायला देखणी आणि मनात एक स्वप्न, रुपेरी पडद्यावर स्वतःचं नाव कमवायचं. तिला वाटायचं आपण अभिनय शिकतोय, प्रयत्न करतोय, मेहनत घेतोय आणि एक दिवस आपलीही एक फिल्मी दुनिया असणार. मुंबईत येऊन बऱ्याचशा फिल्मी लोकांशी तिची ओळख झाली. मीटिंग्ज, प्रेझेंटेशन, फोटोशूट्स आणि मग तिची भेट होते वरुण बगाल आणि मानसी बगाल या दोन फिल्मी प्रोड्युसरशी. वरुण आणि मानसी दिसायला स्मार्ट, बोलायला मुरलेले. त्यांनी आरुषीसमोर एक आकर्षक प्रस्ताव मांडला. तुम्ही आमच्या आगामी हिंदी सिनेमाला लीड रोलमध्ये काम करा आणि या सिनेमाचं प्रोडक्शनमध्ये थोडं गुंतवणूक करा. तुम्हाला रोल, कमाई, नाव, फेम सगळं काही मिळेल. त्यांनी ठामपणे सांगितलं, हा सिनेमा मोठा आहे, त्याला स्टारकास्ट लागेल आणि आमचं तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. स्वप्न पाहणाऱ्या आरुषीला ते खरं वाटलं, कारण तेव्हा त्यांचं बोलणं फारच गोड होतं, इतकं की कुणीही फसून जावं. आरुषीने आपल्या फर्मच्या माध्यमातून 2 कोटी रुपये त्यांना ट्रान्सफर केले, अगदी खात्रीने. पण तिथेच सुरू झाली फसवणुकीची पहिली पायरी. प्रत्येक वेळी थोडं अजून लागेल, सिनेमा मोठा आहे, तुम्ही को प्रोड्युसर आहात, 2 आठवड्यात स्क्रिप्ट तयार होईल, असे सांगून सांगून तिच्याकडून हळूहळू पैसे घेतले गेले. शेवटी रक्कम पोचली 4 कोटी रुपयांपर्यंत. हो मित्रांनो, 4 कोटी रुपये त्यांनी लुबाडले. पण सिनेमाचा एक क्लॅपही आरुषीच्या नजरेसमोर लागला नव्हता. आणि मग एक दिवस त्या दोघांनी आरुषीला सांगितलं, तुमचं कास्टिंग रद्द झालंय, आम्ही दुसऱ्या अभिनेत्रीला घेऊन चित्रपट पूर्ण केला आहे. त्या क्षणी आरुषीच्या पायाखालची जमीन सरकली. तिने विचारलं, आणि मग माझे पैसे? त्याचं उत्तर त्यांनी दिलं, हे व्यवसायाचं धोरण आहे आणि हो, आवाज उचललास तर परिणाम चांगले होणार नाही. ही अशी धमकी दिली.
ती मुलगी जी देशाच्या एक मोठ्या नेत्याची मुलगी आहे, जी शिक्षित आहे, सक्षम आहे, तिच्यावर अशी वेळ येते, तर मग इतर सामान्य लोकांचं काय? आरुषीने कोतवाल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद केली. पोलिसांनी लगेच गुन्हा नोंदवला. भारतीय दंडसंहितेचे विविध कलमं लावली, जसे की फसवणूक, आर्थिक गंडा, गुन्हेगारी कट रचणं आणि बरंच काही. मग सुरू झाली तपासाची साखळी. त्या दोघांच्या बँक खात्यांची छाननी झाली. कॉन्फरन्स कॉल्स, ईमेल्स, व्यवहाराची रेकॉर्डिंग्स, सर्व कागदपत्र एकत्र केली गेली. पोलिसांना सापडले अनेक धक्कादायक धागे. याआधी अशाच प्रकारे अजून 2-3 लोकांची फसवणूक त्यांनी केली होती. वरुण आणि मानसी बगालचे संपर्क खूप ठिकाणी होते. काही बॉलिवूड कलाकारांशी तर काही मोठ्या बिझनेसमनशी. त्यांनी लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी फोटो, पुरस्कार, खोटी प्रेस रिलीजेस वापरल्या होत्या. मग सुरू झाला शोध. मुंबईतले फिल्मी स्टुडिओ, लोखंडवाला, अंधेरी सगळीकडे रेड पडली. तपासात पोलिसांना काही बनावट casting calls, fake documents, bogus ईमेल्सही सापडले. संपूर्ण तपास एक मोठ्या सिनेमासारखा वाटायला लागला. पण यात कलाकार नव्हते, होते ठग आणि नायिका होती फसवलेली. या सर्व घटनेने आरुषीचा मानसिक धक्का मोठा होता. पण तिनं हार मानली नाही. ती उभी राहिली, लढली आणि कोर्टात गेली. ती म्हणाली, हे फक्त माझं प्रकरण नाही, अजून कितीतरी जण अशा फसवणुकीचे बळी झाले असतील. आरुषीचा निर्धार होता, हे प्रकरण फक्त गुन्हा म्हणून नोंदवायचं नाही, तर इतरांनाही याबद्दल जागरूक करायचं. तर मित्रांनो, असेच रिअल क्राईम स्टोरीज आणि कानुनी गोष्टींचे व्हिडिओज पाहण्यासाठी omkar's कानून कट्टाला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आपले मत कमेंट्समध्ये जरूर लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच क्राईम स्टोरी घेऊन. जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar's कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.